गव्हाचे पीठ मळून घेत आहे. शिजवलेला बटाटा मॅश करून घेतला. कट केलेली मेथी टाकली. कांदा, मिरची, कोथिंबीर टाकली. तिखट, मीठ, हळद टाकले. धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला टाकला. 1 चमचा नाचणीचे पीठ टाकले. ते सगळे व्यवस्थित मळून घेतले. गव्हाच्या पिठाचा छोटा गोळा घेऊन त्यामध्ये मेथी बटाट्याचे मिश्रण स्टफ केले. त्याचे तोंड व्यवस्थित बंद केले. त्याला गोलाकार आकार दिला. पीठ टाकले. पराठा कडेकडेने लाटून घेणे व हलक्या हाताने पराठा लाटणे. तवा गरम झाला, पराठा टाकला, तेल टाकले. पराठा एका साईडने शेकला गेला. दोन्ही साईडनी तेल लावून दोन्ही बाजूनी पराठा शेकून घेणे.